सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी स्मारक मंडळाच्या वतीनं सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी देशभक्ती गीत समूह गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी दिली. सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता शिवस्मारकमध्ये या स्पर्धेला प्रारंभ होईल. ही स्पर्धा निःशुल्क आहे. शालेय स्तरावरील ही स्पर्धा इयत्ता पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी अशा तीन गटांमध्ये होणार आहे. स्पर्धेतील विजेत्यांना पाच हजार रुपयांचे प्रथम, तीन हजार रुपये आणि दोन हजार रुपयांचे तृतीय पारितोषिक सन्मानचिन्ह दिले जाणार आहे. शिवाय सर्व सहभागी स्पर्धकांना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्तीपरायण शिरीष महाराज मोरे यांनी लिहिलेल्या छत्रपती शिवाजी महाराज समजून घेताना हे पुस्तक भेट दिले जाणार आहे. विशेष म्हणजे प्रत्येक गटासाठी स्वतंत्र पारितोषिक दिले जाणार आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांनी दहा ऑगस्टपर्यंत सकाळी अकरा ते पाच या वेळेत अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी त्र्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन बंकापूर यांनी केले आहे.
बारा आणि तेरा ऑगस्ट या दिवशी आपण मंडळाच्या वतीनं देशभक्तीपर गीत स्पर्धा शालेय विद्यार्थ्यांसाठी म्हणून हे घेत आहोत आणि यामध्ये तीन गटातून या स्पर्धा होणार असून पहिली ते चौथी छोटा गट, त्यानंतर पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी, नववी, दहावी असे तीन गट आणि या तिन्ही गटातून स्वतंत्रपणे पारितोषिकं दिली जातील. पारितोषिकाची पारितोषिकाची रक्कम अगदी व्यवस्थित ठेवलेली आहे आणि बाकी नियमावली वगैरे हे जे आहे सर्व शाळांना पोहोचवण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे जास्तीत जास्त शाळांनी यामध्ये सहभागी व्हावा असं सर्वांना मी आवाहन करतो, विनंती करतो.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.